जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर नगर परिषद कामगार व सफाई कामगार संघटनेचा संवर्ग अधिकाऱ्यांच्या संपास पाठिंबा. महाराष्ट्र नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटना यांच्यातर्फे नगर परिषद अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांकरिता दिनांक एकोणतीस पासून बेमुदत संप सुरू आहे. संगमनेर नगर परिषद संवर्ग अधिकारी कर्मचारी नगर परिषदेसमोर उपोषणास बसले आहेत. संगमनेर नगर परिषद कामगार संघटना व सफाई कामगार संघटनांनी संवर्ग अधिकाऱ्यांच्या संपास पाठिंबा दिला आहे. यावेळी संगमनेर नगर परिषद कामगार संघटनेचे पकडाल सर, श्रीनिवास पकडाल, राजेंद्र सुरग, सुरेश चिंचे, अल्ताफ शेख, सौद शेख, हिरे, सुनील हमन, शेरमाळे, रमेश तादने, चंद्रकांत ढोले तसेच सफाई कामगार संघटनेचे मनोज जेधे, अजय जेधे, अल्ताफ शेख, राजेश जेधे यांसह संवर्ग अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनामार्फत जुनी पेन्शन योजना लागू करणे, राज्य संवर्ग पदाचा सातव्या वेतन आयोगाच्या अधिसूचनेमध्ये समावेश करून सेवार्थ नंबर मिळणे यासह विविध मागण्यांकरिता एकोणतीस ऑगस्टपासून बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. संप अजूनही सुरू आहे, मात्र या संपाची अद्यापपर्यंत कुठलीही दखल वरिष्ठ पातळीवर घेण्यात आलेली नाही. अधिकारी व कर्मचाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मागण्या मान्य नाही केल्यास नगर परिषदेचे अत्यावश्यक सेवेचे कामगार देखील संपात सहभागी होतील. त्यामुळे विविध मागण्या तात्काळ मंजूर व्हाव्यात अशी मागणी संवर्ग अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली आहे. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
आज संगमनेर नगरपालिका कामगार लाल बावटा संघटनेतर्फे महाराष्ट्रात सर्व केडर संघटनेची संप पुकारला आहे. त्यांच्या विविध मागण्या जे एन पी एस आहे आणि त्यांना म- शासनामध्ये सामावून घेऊन एन पी ए कार्डवर त्यांना जे आहे आमच्या जुन्या कामगाराप्रमाणे फॅसिलिटी और आस्थापना विभागावर त्यांना सामावून घेण्यासाठी शासनाने त्या तत्परती श जे आहे त्या मागण्या त्या पूर्ण कराव्या आणि नगरपालिका कामगार जर जुने कामगार आणि नवीन कामगार जे आहेत कायद्यानुसार त्यांना जे सर्व फॅसिलिटी आहे त्या सर्व कर्मचाऱ्यांना मिळावा याच्यासाठी सर्व कर्मचारी संघटना महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांनी हा संप पुकारलेला आहे. तरी शासनाने या त्वरित मागण्या मान्य कराव्या ही मी शासनाला नगरपालिका सर्व कामगार संघटना लाल बावटा कामगार संघटनेतर्फे मी त्यांना मागणी करतो आणि त्वरित लवकर लवकर हे प्रश्न मार्गी लावून आमचा संप संपुष्टात आणण्यासाठी शासनाने मदत करावा ही माननीय मुख्यमंत्री यांच्याकडेच नगरविकास खाता असल्यामुळे यांनी हे त्वरित मागण्या आमच्या मान्य करून त्वरित आम कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा ही मी शासनाला नम्र विनंती करतो व कामगार संघटनेतर्फे आमचा सर्व कर्मचाऱ्यांचा आमचा जाहीर पाठिंबा जाहीर केला.
जर जर या मागण्या त्वरित मागण्या नाही झाल्या तर टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण स पूर्ण महाराष्ट्र कामगार संघटना जेवढ्या दोनशे अडुसष्टच नगरपालिका कामगार संघटना आहे आणि पासष्ट हजार कर्मचारी आम्ही सर्व रस्त्यावर उतरून शासनाला नमवल्याशिवाय राहणार नाही. तरी कामगारांनी यासाठी सर्वांनी एकजुटीने पाठिंबा दिलेला आहे. तरी शासनाने हा आमचा जो प्रश्न आहे जे कामगारांच्या प्रश्न लवकर त्वरित मा मार्गी लावा, अन्यथा मोठा आंदोलन पुकारला जाईल आणि सर्व अत्यावश्यक सेवासुद्धा बंद करण्यात येईल. पाणीपुरवठा, आरोग्य विभाग, शासकीय जेवढ्या अत्यावश्यक सेवा आहे सर्व बंद करून आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय राहणार नाही. तरी शासनाने त्वरित ही आमच्या मागण्याचं त्वरित दखल घेऊन त्वरित संप मिटवावा ही मागणी आहे आमचे मुख्यमंत्री साहेबांना आहे. तरी हे <clears throat> एवढे मागणी मान्य करून मी कामगार संघटनेचा हम सब हम सब. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? हमारी ताकद, हमारी युनियन. लाल बावटे की, लाल बावटे की. हम सब, हम सब.
दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून संपूर्ण राज्यभरात महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेने काम बंद करून संप पुकारलेला आहे. आणि आज या ठिकाणी संगमनेर नगर परिषदेमध्ये संगमनेर नगर परिषदेचे सर्व नप आस्थापना कर्मचारी तसेच सफाई कामगार संघटनेने देखील आज या सं संपाला पाठिंबा दिलेला आहे. आणि लवकरच जर शासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर पुढील दोन दिवसामध्ये सर्व अत्यावश्यक सेवा देखील बंद करून सर्व कामगार आमच्यासोबत रस्त्यावर उतरणार आहेत. तरी नगरविकास विभागाचे मंत्री असलेले सध्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना माझं नम्र विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आमच्या मागण्यांचा विचार करावा आणि ते सहानुभूतीपूर्वक नक्कीच याचा विचार करतील अशी मला खात्री आहे. धन्यवाद. कामगार युनियनचा विजय असो. कामगार युनियनचा विजय असो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.